नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकोणीस आणि वीस जानेवारी या दोन दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय क्रिकेट नियामक मंडळाने लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अरुण मिश्रा. तर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच बी सी सी आयने सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्याय न्यायाधीश न्यायमूर्ती अरुण कुमार मिश्रा यांची लोकपाल म्हणून नियुक्ती केली आहे. बी सी सी आयमध्ये लोकपाल हे एथिक्स ऑफिसरचे पद आहे. तर बघा, दोन जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये बी सी सी आयचे लोकपाल म्हणून न्यायमूर्ती अरुण कुमार मिश्रा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर बी सी सी आयच्या लोकपालचे काम उच्च सरकारी पदांवर असलेल्या लोकांच्या भ्रष्टाचाराच्या तक्रारी ऐकणे आणि त्यावर कारवाई करणे हे असते. तर अरुण कुमार मिश्रा एकोणीसशे नव्याण्णवमध्ये मध्य प्रदेश उच्च न्यायालयाचे न्यायाधीश बनले. दोन हजार दहामध्ये ते राजस्थान उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले. तर दोन जून दोन हजार एकवीस रोजी राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनले आणि ते एक जून दोन हजार चोवीसपर्यंत अध्यक्ष म्हणून कार्यरत होते. आणि जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्यांचे बी सी सी आयचे लोकपाल म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, जागतिक दर्जाच्या अत्याधुनिक पुरातत्वीय प्रायोगिक संग्रहालयाचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वडनगर. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय गृहव्यवहार आणि सहकार मंत्री अमित शाह यांनी गुजरातमधील वडनगर येथे अत्याधुनिक पुरातत्वीय प्रयोगात्मक संग्रहालयाचे उद्घाटन केले. हे संग्रहालय नऊ थीमॅटिक गॅलरीसह बारा हजार पाचशे चौरस मीटर क्षेत्रफळात पसरलेले आहे. यात वडनगरच्या ऐतिहासिक उत्क्रांती दर्शवणाऱ्या पाच हजारहून अधिक कलाकृती आहेत. यासाठी एकूण दोनशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. भारतात विकसित केलेले हे पहिले संग्रहालय आहे जिथे अभ्यागतांना पुरातत्व स्थळाचा अनुभव घेता येणार आहे. तर बघा, अत्याधुनिक पुरातत्वीय प्रयोगात्मक संग्रहालय हे गुजरातमधील वडनगर येथे उद्घाटन करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, अलीकडे सर्वोच्च न्यायालयाचे नवे न्यायमूर्ती म्हणून कोणी शपथ घेतली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, के विनोद चंद्रन. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाचे नवीन न्यायाधीश न्यायमूर्ती कृष्णन विनोद चंद्रन यांना पदाची शपथ घेतलेली आहे. ते यापूर्वी पाटणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश होते. त्यांच्या नियुक्तीमुळे सर्वोच्च न्यायालयातील न्यायिक सदस्यांची संख्या तेहतीसवर पोहोचली आहे, जी पूर्ण मंजूर संख्येपेक्षा एक कमी आहे. म्हणजे मंजूर संख्या किती आहे? तर एकूण चौतीस न्यायाधीशांची संख्या असते, तर आता सध्या तेहतीसवर पोहोचलेली आहे. तर कृष्णन विनोद चंद्रन हे दोन हजार अकरामध्ये केरळ उच्च न्यायालयाचे न्यायाधीश बनले आणि दोन हजार तेवीसमध्ये पाटणा उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले. तर आता सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यांची सर्वोच्च न्यायालयाचे नवीन न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, I C C under nineteen महिला टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणत्या देशात सुरू झाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, मलेशिया.
अठरा जानेवारी ते दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत मलेशियामध्ये दुसरा I C C under nineteen महिला टी ट्वेंटी विश्वचषक आयोजित करण्यात आला आहे. तर भारतीय संघाची कर्णधार आहे निक्की प्रसाद. अंडर नाईन्टीन महिला टी ट्वेंटी विश्वचषकचे दोन हजार तेवीस म्हणजेच पहिल्या आवृत्तीचे विजेतेपद भारतीय संघाने जिंकले होते. दोन हजार पंचवीसच्या या विश्वचषकात सोळा संघ सहभागी होत आहेत आणि दोन हजार पंचवीसच्या या विश्वचषकामध्ये सामोआ हा देश प्रथमच स्पर्धेत भाग घेत आहे. नेक्स्ट आहे, दोन अंतराळयानांना अंतराळात यशस्वीरित्या डॉक करणारा चौथा देश कोणता ठरला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारत हा देश. अंतराळात दोन अंतराळयानांना यशस्वीरित्या डॉक करणारा भारत हा चौथा देश ठरला आहे. हे मानवरहित डॉकिंग आहे. युनायटेड स्टेट्स, रशिया आणि चीन नंतर डॉकिंग क्षमता विकसित आणि चाचणी करणारा भारत हा चौथा देश बनलेला आहे. इस्रोने सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी डॉकिंगचा प्रयोग पूर्ण केलेला आहे. स्पॅडेक्स मिशन अंतर्गत चेजर आणि टार्गेट नावाचे दोन उपग्रह यशस्वीपणे डॉक करून भारताने हा टप्पा गाठलेला आहे. इस्रोद्वारे स्वदेशी विकसित भारतीय डॉकिंग प्रणालीद्वारे स्पेस डॉकिंग पूर्ण केले गेले आहे. इस्रोने तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्रीहरिकोटा येथील सतीश धवन अंतराळ केंद्रातून अंतराळ डॉकिंग प्रयोग मोहीम म्हणजे स्पॅडेक्स मिशन लॉन्च केलेले होते आणि हे कधी पूर्ण केलेले आहे बघा, सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. या अंतर्गत P S L V C sixty रॉकेटमधून दोन अंतराळयान पृथ्वीच्या चारशे सत्तर किलोमीटरवर तैनात करण्यात आले होते. एकोणीसशे सहासष्टमध्ये अवकाशयान डॉक करणारा युनायटेड स्टेट्स म्हणजेच अमेरिका हा पहिला देश ठरला आणि सोव्हिएत युनियन म्हणजे रशियाने एकोणीसशे सदुसष्टमध्ये आणि चीनने दोन हजार अकरामध्ये अंतराळयान डॉक केलेले होते. आणि आता चौथा देश भारत देश ठरलेला आहे, ज्याने सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हा प्रयोग पूर्ण केलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच केंद्र सरकारने कोणत्या वेतन आयोगाला मान्यता दिली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आठव्या वेतन आयोगाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्रीय मंत्रिमंडळाने सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे. या आयोगाच्या शिफारशी दोन हजार सव्वीस पासून लागू केल्या जातील. सातवा वेतन आयोग अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चौदा रोजी माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या कार्यकाळात स्थापन करण्यात आला होता. दोन हजार सोळामध्ये लागू करण्यात आलेला सातवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस पर्यंत वैध असणार आहे. साधारणपणे पुढील वेतन आयोग हा दर दहा वर्षांनी स्थापन केला जातो. तर आता आठवा आयोग स्थापन करण्यात येणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच सी I आयचे माजी महासंचालक तरुण दास यांना कोणत्या देशाचा मानद नागरिक पुरस्कार प्रदान करण्यात आला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक एक, तरुण दास. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सिंगापूरने भारतीय उद्योग महासंघ म्हणजे सी आय आयचे माजी प्रमुख तरुण दास यांना मानद नागरिक पुरस्कार प्रदान केलेला आहे. सिंगापूरचे राष्ट्रपती थर्मन शनमुगरत्नम यांनी भारताच्या राज्यदौऱ्यावर असताना तरुण दास यांना भारत सिंगापूर संबंध मजबूत करण्याच्या भूमिकेसाठी हा पुरस्कार दिलेला आहे. व्यवसाय, विज्ञान आणि तंत्रज्ञान, शिक्षण, आरोग्य, कला आणि संस्कृती आणि सामुदायिक सेवा यासारख्या क्षेत्रात महत्त्वपूर्ण प्रभाव पाडणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो.
तरुण दास हे या सन्मानाने सन्मानित होणारे दुसरे भारतीय आहेत. याआधी हा सन्मान मिळणारे रतन टाटा हे एकमेव भारतीय होते. नेक्स्ट आहे, अवैध शस्त्र प्रतिबंधासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र राज्य शासनाने समिती स्थापन केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मुख्य सचिव. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये राज्यातील अवैध शस्त्रास्त्रांना प्रतिबंध घालण्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली चार जणांची समिती स्थापन करण्यात आली आहे. या समितीला अहवाल सादर करण्यासाठी कोणतीही मुदत देण्यात आलेली नाही. अवैध शस्त्रास्त्रांच्या होत असलेल्या गैरवापराबद्दल केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या विरुद्ध सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. यात सर्वोच्च न्यायालयाने शस्त्र कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी प्रत्येक राज्याने कृती आराखडा तयार करून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्याचे आदेश दिले आहेत. मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील समितीत गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव, पोलीस महासंचालक, विधी व न्याय विभागाचे प्रधान सचिव व मुख्य सचिवांद्वारे नामनिर्देशित केले जाणारे शस्त्रास्त्र या विषयातील एक तज्ज्ञ या समितीचे सदस्य असणार आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, एक्सरसाइज डेव्हिल स्ट्राईक दोन हजार पंचवीस कोणाद्वारे आयोजित करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, भारतीय सशस्त्र दल. सोळा ते एकोणीस जानेवारी दरम्यान भारतीय सशस्त्र दलाकडून एक्सरसाइज डेव्हिल स्ट्राईक आयोजित करण्यात आले आहे. भारतीय लष्कर आणि भारतीय वायुसेनेचे उच्चभ्रू वायुसेनेचे सैनिक या सरावात सहभागी होणार आहेत. हा सराव प्रशिक्षण क्षेत्र आणि फायरिंग रेंजवर होईल. हा सराव दोन्ही सेवांचे दर्जा वाढवेल आणि भविष्यातील आव्हानांसाठी त्यांना तयार करेल. हा सराव प्रतिकूल प्रदेशात प्रगत हवाई ऑपरेशन्स आणि लॉजिस्टिक धोरणांची चाचणी घेणार आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच हिमकवच ही मल्टीलेयरिंग कपडे प्रणाली कोणी तयार केली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, डी आर डी ओ. हिमकवच ही मल्टीलेयरिंग कपडे प्रणाली डी आर डी ओने तयार केलेली आहे. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये हिमकवचने प्रत्यक्ष ऑपरेशनमध्ये सर्व वापरकर्ता चाचण्या यशस्वीपणे पार केलेल्या आहेत. हिमकवच ही एक बहुस्तरीय कपडे प्रणाली आहे जी प्लस वीस अंश सेल्सिअस ते मायनस सिक्स्टी अंश सेल्सिअस तापमान श्रेणीसाठी डिझाईन केलेली आहे. तर बघा, मायनस सिक्स्टी अंश सेल्सिअस तापमान श्रेणीसाठी डिझाईन केलेली आहे. हिमकवच हिमालयीन प्रदेशासह थंड हवामानात लष्करी कारवाईसाठी उपयुक्त ठरेल. हिमकवच पूर्वी भारतीय लष्कराकडून अत्यंत थंड हवामानातील कपडे प्रणाली वापरली जात होती. E C W C S he Defence Institute of Physiology and Allied Sciences of D R D ओद्वारे विकसित केलेली तीन स्तरीय पोशाख आहे. हे इन्सुलेशन आणि वॉटरप्रूफिंग प्रदान करते. तर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये हिमकवच ही जी मल्टीलेयरिंग कपडे प्रणाली आहे ही डी आर डी ओने विकसित केलेली आहे. नेक्स्ट आहे, भारतीय अन्न महामंडळाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बघा, भारतीय अन्न महामंडळाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक कोण बनलेले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आशुतोष अग्निहोत्री. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये आशुतोष अग्निहोत्री यांची भारतीय अन्न महामं अन्न महामंडळाचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते आसाम मेघालय केडरचे एकोणीसशे नव्याण्णव बॅचचे I S अधिकारी आहेत. ते सध्या गृह मंत्रालयात अतिरिक्त सचिव म्हणून कार्यरत आहेत.
नेक्स्ट आहे, कोल्ड प्ले हा आंतरराष्ट्रीय संगीत कार्यक्रम कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, मुंबई. नवी मुंबई येथील नेरूळ भागातील डॉक्टर डी वाय पाटील क्रीडा प्रेक्षागृहात कोल्ड प्ले हा आंतरराष्ट्रीय संगीत कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. अठरा, एकोणीस आणि एकवीस जानेवारी रोजी कोल्ड प्ले कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. नवी मुंबईत पहिल्यांदाच हा जागतिक कीर्तीचा कोल्ड प्ले हा संगीत कार्यक्रम होणार आहे. यामध्ये अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावरील व्यक्ती सहभागी झालेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय महिला क्रिकेट संघाने कोणत्या संघाविरुद्ध एकदिवसीय सामन्यात सर्वाधिक धावा केल्या आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आयर्लंड. भारताच्या महिला संघाने आयर्लंड विरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात चारशे पस्तीस धावा केलेल्या आहेत, जी भारतीय महिला क्रिकेट संघाची सर्वोच्च धावसंख्या आहे. कोणत्याही भारतीय संघाने म्हणजेच पुरुष किंवा महिला या संघाने केलेली ही सर्वोच्च एकदिवसीय धावसंख्या आहे. भारतीय पुरुष क्रिकेट संघाने दोन हजार अकरामध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध चारशे अठरा धावा केलेल्या होत्या, तर जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या महिला संघाने चारशे पस्तीस एवढ्या धावा केलेल्या आहेत. नेक्स्ट आहे, नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाचे नवे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर याची योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, फैज अहमद किडवई. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये फैज अहमद किडवई यांची नागरिक विमान वाहतूक महासंचालनालयाचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ते सध्या कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयात अतिरिक्त सचिव म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या नियुक्तीला मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीने मान्यता दिलेली आहे. ते मध्य प्रदेश केडरचे एकोणीसशे शहाऐंशी शहाण्णवच्या बॅचचे I S अधिकारी आहेत. नेक्स्ट आहे, भारताच्या दोन हजार पंचवीसच्या प्रजासत्ताक दिनाच्या परेडसाठी प्रमुख पाहुणे म्हणून कोणाला आमंत्रित करण्यात आले आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्रबोवो सुबियांतो. दोन हजार पंचवीसच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून इंडोनेशियाचे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो आमंत्रित आमंत्रित करण्यात आले आहेत. पंचवीस आणि सव्वीस जानेवारी रोजी राष्ट्राध्यक्ष सुबियांतो पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निमंत्रणावरून राज्यभेटीचा भाग म्हणून भारताला भेट देतील. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये पदभार स्वीकारल्यानंतर राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो यांचा हा पहिलाच भारत दौरा असणार आहे. इंडोनेशियन नेत्याला चौथ्यांदा प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यासाठी मुख्य अतिथी म्हणून आमंत्रित करण्यात आलेले आहे. एकोणीसशे पन्नासमध्ये स्वतंत्र भारतातील पहिल्याच प्रजासत्ताक दिनाच्या सोहळ्यात राष्ट्रपती सुकर्णो उपस्थित होते. तीनशे बावन्न सदस्यांची लष्करी तुकडीही त्यांच्यासोबत असणार आहे. मिलिटरी बँडचे एकशे एकोणनव्वद कॅडेट्स आणि एकशे बावन्न मार्चिंग ट्रूप्स यात सहभागी होणार आहेत. नेक्स्ट आहे, महिलांच्या नेतृत्वाखालील स्टार्टअपला सक्षम करण्यासाठी कोणत्या राज्याने C cohort three point zero launch केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पंजाब. पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पंजाबने मोहाली येथे C cohort three point zero म्हणजे startups hand handholding and empowerment cohort three point zero launch केले. हा उपक्रम महत्त्वाकांक्षी महिला उद्योजकांना आणि विद्यार्थ्यांना तंत्रज्ञान आधारित उपक्रम तयार करण्यात आणि स्केलिंग करण्यासाठी व्यवसाय इन्क्युबेटर आणि इकोसिस्टीम सक्षमकर्त्यांच्या सहाय्याने मदत करतो. पंजाबचे विज्ञान, तंत्रज्ञान आणि पर्यावरण सचिव प्रियांक भारती यांनी याचे उद्घाटन केले.
अलीकडेच कोणत्या अंतराळ कंपनीने न्यू ग्लेन रॉकेट यशस्वीरित्या प्रक्षेपित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, ब्ल्यू ओरिजिन. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अमेझॉनचे संस्थापक जेफ बेझोस यांच्या स्पेस कंपनी ब्ल्यू ओरिजिनने फ्लोरिडा अमेरिकेतून न्यू ग्लेन रॉकेटची यशस्वी चाचणी घेतली आहे. रॉकेटने पहिल्याच प्रयत्नात हे यश मिळवलेले आहे. तर यापूर्वी ही चाचणी पुढे ढकलण्यात आलेली होती, पण ज्यावेळेस ही चाचणी आता ही पहिल्याच पहिल्याच प्रयत्नामध्ये हे यशस्वी झालेली आहे. रॉकेटने एक प्रो प्रोटोटाईप उपग्रह कक्षेत ठेवला आहे. प्रक्षेपणानंतर अवघ्या तेरा मिनिटात याने आपले मिशन पूर्ण केले. या रॉकेटची लांबी अठ्ठ्याण्णव मीटर आहे. या अंतराळवीरांना चंद्रावर नेण्यासाठी डिझाईन केलेले आहे. नेक्स्ट आहे, इस्रायल आणि दहशतवादी पॅलेस्टिनी गट हमास यांच्यात शांतता करार कोठे झाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, दोहा, कतार. इस्रायल आणि दहशतवादी पॅलेस्टिनी गट हमास यांनी गाजामध्ये दोन्ही बाजूंमधील पंधरा महिन्यापासून सुरू असलेले रक्तरंजित युद्ध संपुष्टात आणण्यासाठी शांतता करारावर सहमती दर्शवली आहे. करारासाठी बैठक कतारची राजधानी दोहा येथे आयोजित करण्यात आली होती. शांतता करारात तत्काळ शत्रुत्व बंद करण्याची आणि तीन टप्प्यातील युद्धविरामाची मागणी करण्यात आली आहे. इस्रायल सरकारच्या मंजुरीनंतर एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी युद्धविराम लागू होईल. हमासने सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी इस्रायलवर हल्ला केला. सुमारे बाराशे इस्रायली आणि परदेशी मारले आणि दोनशे बावन्न ओलीस घेतले. प्रत्युत्तर म्हणून इस्रायलने गाजामध्ये हमासवर हल्ला केला, ज्यात आतापर्यंत सेहेचाळीस हजारहून अधिक लोक मारले गेले आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडे सरकारने कोणत्या आयोगाची पुनर्रचना केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अणुऊर्जा आयोग. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये सरकारने अणुऊर्जा आयोग आयोगाची पुनर्रचना केली आहे. यामध्ये कॅबिनेट सचिव टी व्ही सोमनाथन आणि खर्च सचिव मनोज गोविल यांचा समावेश आहे. पुनर्गठित अणुऊर्जा आयोगाचे अध्यक्ष अणुऊर्जा विभागाचे सचिव अजित कुमार मोहंती हे असणार आहेत. आयोगाचे इतर सदस्य राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, पंतप्रधानांचे प्रधान सचिव प्रमोद कुमार मिश्रा, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री, कॅबिनेट सचिव टी व्ही सोमनाथन आणि खर्च सचिव मनोज गोविल. अणुऊर्जा आयोग ही भारत सरकारची एक प्रमुख संस्था आहे, जी अणुऊर्जेच्या संशोधन, विकास, उत्पादन आणि वापराशी संबंधित कामावर देखरेख करते. भारतीय अणुऊर्जा कार्यक्रमाचे नियोजन, व्यवस्थापन आणि अंमलबजावणीसाठी आयोग जबाबदार आहे. नेक्स्ट आहे, इंडियन बँकेचे एम डी आणि सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, विनोद कुमार. इंडियन बँकेचे एम डी आणि सीईओ म्हणून विनोद कुमार यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पदभार स्वीकारला आहे. त्यांनी एस एल जैन यांची जागा घेतली. विनोद कुमार पी एन बीमध्ये कार्यकारी संचालक होते. त्यांची पुढील तीन वर्षांच्या कालावधीसाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
नेक्स्ट आहे, फ्लेमिंगो महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जातो? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, आंध्र प्रदेश. फ्लेमिंगो महोत्सव आंध्र प्रदेश राज्यात आयोजित केला जातो. आंध्र प्रदेशातील तिरुपती जिल्ह्यात अठरा ते वीस जानेवारी दरम्यान पाच वर्षानंतर फ्लेमिंगो फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले आहे. हे नेलापट्टू, बीव्हीपालेम, अटाकानितप्पा, श्री सिटी आणि सुल्लूरपेटा या पाच ठिकाणी होणार आहे. या हंगामात या प्रदेशात दोनशेहून अधिक प्रकारचे पक्षी येण्याची अपेक्षा आहे. नेक्स्ट आहे, पी एन बीचे एम डी आणि सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अशोक चंद्रा. पी एन बीचे म्हणजेच पंजाब नॅशनल बँकेचे एम डी आणि सी ई ओ म्हणून अशोक चंद्रा यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांनी सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पदभार स्वीकारलेला आहे. त्यांनी अतुल कुमार गोयल यांची जागा घेतली. चंद्रा हे कॅनरा बँकेत कार्यकारी संचालक होते. त्यांची पुढील तीन वर्षांच्या कालावधीसाठी नियुक्ती करण्यात आली आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारत स्टार्टअप ग्रँड चॅलेंज कोणी सुरू केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, पियुष गोयल. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांनी सरकारच्या स्टार्टअप इंडिया कार्यक्रमाला नऊ वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने उद्योजकांसाठी भारत स्टार्टअप ग्रँड चॅलेंज सुरू केले. Bharat startup grand challenge startups आणि नवोदितांना वीस मोठ्या कॉर्पोरेशनच्या सहकार्याने विविध क्षेत्रातील आव्हानांचा सामना करण्याची संधी देईल. यामध्ये अक्षय ऊर्जा, agritech, healthcare, robotics, cleantech, blockchain, semiconductor, social commerce इत्यादींचा समावेश आहे. कॉर्पोरेट्स आणि स्टार्टअप्समधील दरी भरून काढण्यासाठी चॅलेंज स्टार्टअपसाठी खरेदीच्या संधी, रोख बक्षिसे, निधी आणि मार्गदर्शन तसेच क्षमतावाढीचे उपाय प्रदान करणार आहे. नेक्स्ट आहे, दिल्ली उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे देवेंद्र कुमार उपाध्याय. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांची दिल्ली उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती केंद्राने अधिसूचित केलेली आहे. याआधी ते मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून कार्यरत होते. नेक्स्ट आहे, बाल्टिक समुद्र प्रदेशात समुद्राखालील केबल्सचे संरक्षण करण्यासाठी नाटोद्वारे कोणते नवीन मिशन सुरू करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे बाल्टिक सेंट्री. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये बाल्टिक समुद्राच्या प्रदेशात समुद्राखालील केबल्सचे संरक्षण करण्यासाठी एक नवीन मोहीम नाटोद्वारे सुरू केली जात आहे. बाल्टिक समुद्रावर असलेल्या नाटो देशांच्या नेत्यांसोबत हेलसिंकी येथे झालेल्या बैठकीत महासचिव मार्क रुटे यांनी याची घोषणा केलेली आहे. या मोहिमेचे नाव बाल्टिक सेंट्री असे असेल. मिशनमध्ये फ्रिगेट्स आणि सागरी गस्ती विमानांचा समावेश असेल. नौदल ड्रोनचा एक छोटा ताफा वर्दीत पाळत ठेवणे आणि प्रतिबंध प्रदान करण्यासाठी तैनात केले जाईल. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.